C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Chikhli नगर परिषद निवडणुकीत मतदानाचा उत्साह उंचाकी दिसत असताना C C N न्यूजचे संपादक gopal tupkar यांनी समाजातील विविध मान्यवरांसह आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जात, धर्म, उंच नीच किंवा आर्थिक स्थितीचा कुठलाही भेदभाव न करता प्रत्येक भारतीयाला हा समान अधिकार बहाल केला आहे. या लोकशाहीच्या पवित्र अधिकाराचा सुजाणपणे वापर करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. C C N प्रतिनिधी राजेश खरात यांनी देखील सप्तणिक मतदान करून लोकशाही प्रक्रियेला बळ दिले. समाजातील मान्यवर, नागरिक व युवा वर्गाच्या उत्स्फूर्त सहभागामुळे निवडणुकीत लोकशाहीचे बळ अधिक दृढ होत असल्याचे चित्र दिसत आहे. C C N news team, Chikhli, Buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.